आपण या व्हिडिओमध्ये काय पाहिलं? एक कुत्रा आहे जो त्याच्या बेबीला एका त्याला इजा पोहोचवणाऱ्या, अन्याय करणाऱ्या व्यक्तीपासून सुरक्षा करत आहे. या महाराष्ट्रामध्ये जे सुरक्षा करणारे लोक आहेत ते वेगवेगळ्या प्रकरणामध्ये अडकलेले आहेत, वेगवेगळी प्रकरणं स्वतःच करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी माजलेली आहे, अरेरावी माजलेली आहे, धक्काबुक्की आमदार खासदार एकामेकाला मारतात. त्याच्यानंतर बलात्काराचे केसेस हे स्वतः जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी यांच्याच असतात. पुण्यामध्ये ड्रग्सचे रॅकेट रन करणारे हेच लोक असतात. या कुत्र्यासारखं आपण आपल्या मुलाचं सुरक्षा आणि त्याचं पुढचं जीवन, त्याचं भविष्य सुरक्षित कसे करणार आहोत आपण? आम आदमी पार्टी एक वेगळी पार्टी आहे ज्यांनी या सगळ्या गोष्टीला सुरक्षा कवच म्हणून नागरिकांच्या भोवती उभा राहणार आहे. येऊ घातलेल्या सोमवारी आम आदमी पार्टी एक अनोखं आंदोलन करणार आहे. या पुणे शहरामध्ये निवडून दिलेले नगरसेवक, निवडून दिलेले आमदार, निवडून दिलेले खासदार आणि अनेक अधिकारी मिळून संगनमतानं पंचवीस हजार झाडाची कत्तल केलेली आहे. साडेतीन लाख झाडं फक्त कागदोपत्री आहेत, त्याच्यावर कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. असे अनेक झाडांबद्दल जे या लोकांच्या डोक्यामध्ये झाडं हे भविष्यासाठी गरजेचे आहेत, फ्युचरसाठी गरजेचे आहेत, पर्यावरणासाठी गरजेचे आहेत, असं यांच्या डोक्यामध्ये सुद्धा जात नाही. म्हणजे यांना हे वाटतच नाही की हा विषय इतका मोठा आहे किंवा घातक होऊ शकतो. म्हणजे माणुसकीला किंवा माणसाला राहण्यासाठी असहाय्य वातावरण, दूषित वातावरण या शहरामध्ये होऊ शकतं. आणि ते आपण बघतोय, प्रदूषणाची लेवल किती वाढलेली पुण्यामध्ये, पाण्याच्या पातळी कमी होत चाललेल्या आहेत. आम आदमी पार्टी ह्याला वाचा फोडणार आहे. आम आदमी पार्टी एक जनआंदोलन आयोजित करत आहे, एका झाडाची अंत्ययात्रा.
आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं, सर्व पुणेकरांना माझं आव्हान आहे, एक आपण आवाज उठवला पाहिजे, एक झालं पाहिजे या सर्व भ्रष्ट व्यवस्थेबद्दल. मला कोणत्याच पक्षाचं नाव नाही घ्यायचं, कारण सगळे पक्ष सेम विचार करतात. या पक्षातून सत्ता गेली की त्या पक्षात जातात, ज्या पक्षाकडे सत्ता आहे त्या पक्षाकडे सगळे लोक चाललेले आहेत. आपण याला, या स्वार्थी राजकारणाला राजकारणापासून लांब ठेवलं पाहिजे. आम आदमी पार्टी आयोजित करत आहे एका झाडाची अंत्ययात्रा. येत्या सोमवारी चार ऑगस्टला दुपारी अडीच वाजता छत्रपती संभाजी महाराज उद्यान, जी एम रोड इथून अंत्ययात्रा सुरुवात करत आहे आणि त्याची समाप्ती असेल, सांगता असेल, आपण जे आपलं पुणे महानगरपालिकेचं मेन गेट आहे या गेटवर याची सांगता करणार आहोत आणि आपण हा विषय आयुक्ताच्या कानावर घालणार आहोत की या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. आणि याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांना आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आव्हान करतो की एक लढा दिला पाहिजे आपण. अनेक विषय आहेत या शहरामध्ये, त्याला सर्वांना वाचा फोडण्याचं काम आम आदमी पार्टी करत आहोत. निस्वार्थीपणानं आम्ही या सिस्टीमच्या विरोधात आवाज उठवणार आहोत. आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. माझ्या कार्यकर्त्यांनाही आवाहन करतो की सर्वांनी असे मेसेज लोकांपर्यंत जाऊ द्या. लोकांना या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी सर्वांपर्यंत माहिती गेली पाहिजे, हे मी आवाहन करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.